हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या चरणी आणि बाप्पाच्या चरणी आणि आई भवानीच्या चरणी प्रार्थना करून आजचा vlog लगेच सुरू करत आहे. तर बघा, आजची vlogची जी सुरुवात आहे ती छान सुंदर अशा देवपूजेने झालेली आहे, मांगल्यदायी अशी म्हणू शकतो तुम्ही. तर आज आहे सोमवार, तर आपलं जे काही देवघर आहे छान असं पांढरं शुभ्र केलेलं आहे मी फुलांनी. तर जसं की मी तुमच्यासोबत शेअर केलं की अलीकडे ना जसं जमेल तसं जेव्हा चौकामध्ये वगैरे जाणं होईल तसं फुलं आणली जातात. मग छान असं देवपूजेला ना फुलांमुळे एक मांगल्य प्राप्त होतं आणि मस्त अशी देवपूजा झाली आहे. त्याचबरोबर जे काही रोजेस दिले जातात ह्यांना ते मी असे ठेवते जराशी अशी सजावट करून. तर बघा, घरातलं सगळं असं आवरलेलं आहे माझं काम आणि तुम्ही बघू शकता सगळं जागच्या जागी आहे. आणि इथला हा कोपरा आहे ना, संडेला ह्यांनी खूप क्लिनिंग केली. अनफॉर्च्युनेटली मला तो vlog नाही शेअर करता आला, पण त्यांनी खूप मला जी मदत केली, खूप सारे म्हणजे जी काही होम क्लिनिंग आहे ना त्याच्यामध्ये मदत केली आणि जो काही पसारा काढणं, अडगळ वगैरे, आणि खूप छान असं पुन्हा एकदा घराला एक छान लुक आला त्यामुळे. तर बघा, ऑलमोस्ट माझं सगळं काम झालेलं आहे. तर इथे बघा, थोडंसं समजून घ्या, काय होतं ना की ना काच आहे ना जी किचनची माझ्या खिडकीची, त्याच्यातून ना खूप सारा उजेड रिफ्लेक्ट होतो आणि ना बरेचदा इथे ना व्हिडिओ थोडासा असा ब्लर झाल्यासारखा दिसतो. सो समजून घ्या, कारण आपलं सुरुवात आहे आणि इतके सारे गॅजेट्स नाही आहेत आपल्याकडे. सो तर हे सगळं काम झालं, अनिशला झोपवलं दुपारी शाळेतून आल्यानंतर आणि मग आता माझं ना थोडंसं मला रिलीफ भेटतो. तर त्याच्यामध्ये म्हटलं आता मी आज अंथरुणं धुतले होते, म्हणजे संडेला धुतले होते, तर एक राहिली होती गोधडी, तर ती मी आता धुवून टाकलेली आहे. तर ती आणायला मी टेरेसवर निघाले, वाळत घातली होती सकाळी 9 वाजता, तर आता वाळली असेल का बघून यायचं आहे मला, तर त्यासाठी निघाले टेरेसवर. तर चला दुपारचं तुम्हाला वातावरण दाखवते. बघा किती शांत असं आहे सगळं आणि आहे ना एकदम छान वाटतं शांत असं, पण उन्हामुळे ना रखरखतं. तर बघा मी छान मनी प्लांट माझा इकडे चप्पल रॅक जो नवीन आणला तिथे आणून बाहेरच हँग केलेला आहे. तर आता निघालेले आहे मी टेरेसवरती. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत बघा. बघा आणि झोपलाय म्हणून मी ना आता दरवाजा ओढून घेते थोडासा, कारण कधी कधी काय होतं दरवाजा उघडा राहिला ना तर हवेमुळे जोरात आपटला जातो. सो थोडीशी काळजी घ्यावी लागते. आपण तिथे असल्यानंतर एवढं काही नाही, पण नसल्यानंतर म्हणून मी थोडंसं ओढूनच घेते. तर चला पटपट पटपट स्पीडमध्ये जाऊया आपण. तर मी आले तर टेरेसचा दरवाजा ऑलरेडी उघडा होता, माहीत नाही कोणी उघडा ठेवलेला. शक्यतो हा टेरेसचा दरवाजा सतत म्हणजे कडी लावलेली असते.
तर मी सकाळी गोधड्या टाकून गेली, गोधडी माझी टाकून गेली, तर मी कडी लावून गेलेली, बट कोणीतरी आणखीन अंथरुणं टाकलेत, सो त्यांनी उघडा वगैरे ठेवला असेल, माहीत नाही. तर गोधडी छान अशी वाळलेली आहे. तर म्हटलं चला आता आपण जाऊया खाली, कारण ऊन खूप होतं. विचार केलेला थोडा वेळ म्हणजे छान असं थांबावं वरती, तर थंडी पण वाजते, बट हे जे ऊन होतं ना ते अगदी 2-2:30चं, त्यामुळे रखरखत होतं. असं थोडंसं कोवळं ऊन आपण म्हणतो ना तशा टाईपमध्ये नव्हतं ते. तुम्ही समजूच शकता दुपारी 2-2:30चं ऊन किती असतं ते. तर त्यामुळे जास्त वेळ असं थांबू वाटत नव्हतं. आणि अलीकडे ना मला डोळ्यांना खूप त्रास होतो उन्हामध्ये. मी लास्ट टाईम खूप नोटीस केलं, तर आम्ही बारामतीला गेलो त्यावेळेस ना बाहेर फिरताना ते ऊन असं डोळ्यावरती आलं ना, माझे डोळे अक्षरशः दुखायचे आणि मला असं ना चालतासुद्धा यायचं नाही, त्याच्यामुळे डोळेच उघडू वाटायचे नाही. तर बघा मी खाली आले, म्हटलं आता अनिश झोपला आहे तोपर्यंत बाकीची पण जी काही कामं आहेत ती करून घ्यावी. तर बघा शनिवारी बाजारात गेलेले, तर ती जी भाजी आणलेली ना ती आज तशीच होती. त्याचं कारण असं की फ्रीज ना डीप क्लिनिंगसाठी आला होता, खूप सारा घाण झालेला, बट तो क्लिनिंग करायचा होता संडेला. मी म्हटलं होतं, कारण हे खूप छान क्लीन करतात, त्यांनीच एक 2-4 महिन्यापूर्वी क्लीन केला होता. तर चाललं होतं की संडेला त्यांच्याकडून क्लीन करून घ्यायचं, बट त्यांना वेळच नाही भेटला. त्यांनी इतर जी काही कामं आहेत ना ती काढली. आणि माझं असं होतं की ना ते काम आहे ना थोडंसं वेळ खाऊ असतं. आणि आता माझं सतत काय होतं, ह्यांना दोघांना सोडणं आणणं, त्याच्यामध्ये मला इतकासा वेळ भेटत नाही. पुन्हा जर आपलं vlog शूट असतं, एडिट असतं, त्यामुळे सो ते राहून गेलं. तर म्हटलं चला आता जाऊ देत, आज मीच करते क्लीन. पण मी म्हटलं की डीप क्लीन नाही करायचं, थोडंसं असं जे काही जेवढं गरजेचं आहे तेवढं क्लीन करून घ्यावा. डीप क्लीन बघू म्हटलं परत एखाद्या सुट्टीच्या दिवशी. पण त्यामुळे काय झालं की काल ना भाज्या तशाच राहिल्या, संडे असून त्या मला ठेवताच आल्या नाही व्यवस्थित. तर पिशवीमध्ये आता मला खूप टेन्शन आलेलं, म्हटलं आता खराब झाल्या असतील, बट नाही, बऱ्यापैकी चांगल्या कंडिशनमध्ये होत्या. तर आधी कांदे बटाटे मी छानपैकी सॉर्टेड केले आणि ते त्या जे बास्केट असतं आपलं त्याच्यामध्ये ठेवून दिले. त्याच्यानंतर जे काही भाज्या होत्या, तर ज्या शेंगा होत्या आणलेल्या मी त्या मी डायरेक्टली सोलून घेतल्या त्याच वेळेस, आणि भेंडी वगैरे साईडला काढून अशा प्रकारेच मी भाज्या स्टोअर करते. मी काही बास्केट वगैरे घेतले नाहीत. चाललं आहे माझं फ्रीजचे जे काही बास्केट असतात ना छोटे छोटे, ते जर घेतले तर बरं पडतं ठेवण्यासाठी. बट आमचं एवढं असं नसतं, आम्ही हार्डली 2 वीकमधून एकदा भाजीपाला आणतो, कारण कडधान्य सोबत असतात त्यामुळे आम्हाला पुरतो. शक्यतो फर्स्ट शिफ्ट ज्यावेळेस असते ना त्यावेळेस जास्त भाजी लागते अशी बाहेरची. सेकंडमध्ये एवढं काही नाही, कारण संध्याकाळ असते, दुपारपर्यंत एक भाजी असते ना ती होऊन जाते त्यांना टिफिनला वगैरे. सो फर्स्टला आम्हाला जरा जास्त हे करावं लागतं. दोघांचे टिफिन असतात आणि नाईटमध्ये एवढं लक्ष देत नाही, कारण घरीच असतात हे, त्यामुळे मग कडधान्य वगैरे आरूला टिफिनला दिले तरी होऊन जातात. तर बघा, भाज्यांमध्ये फ्लावर म्हटलं की माझ्या तर पोटात गोळाच येतो, माहीत नाही का, कारण ना बघा फ्लावरचे आपण बरेचसे व्हिडिओ पाहतो की त्याच्यामध्ये नाही का काही इन्सेक्ट्स बसलेले असतात, कधी काय. तर फ्लावर घेताना ना मला खरंच प्रत्येक वेळी ते डोळ्यासमोर येतं, घेऊ की नको असं होतं. आणि ना शक्यतो ह्यांना पण जास्त फ्लावर आवडत नाही. मला आवडायचा पहिले, पण ते जे काही व्हिडिओज पाहतो ना आपण, त्यामुळे माझी पण अशी इच्छा हे होते की आणावा की नाही घरी, काय असेल काय त्याच्यात असं मनात येतं. तसं असं आपण जे काही बघतो ना तर त्याच्यामध्ये इतकं गुंतून जातो की त्यामुळे असं हे होऊन जातं. सो मी आज आणल्यानंतर फ्लावर मग पहिले तो असं ना नेहमी कधीतरी आणला ना तर असा कट करून आधी पूर्ण हे करून घेते आणि ते बघून घेते. त्याचं जे पाठीमागचं देठ आहे ना तो तर पूर्ण काढून घेते आणि मग पूर्ण मोकळा करते. म्हणजे काही जरी असलं त्याच्यामध्ये तरी निघून जाण्याचं म्हणजे हे होतं की आपल्याला साफ पण करून मग व्यवस्थित स्टोअर करता येतं. तसंच जर फ्रीजमध्ये ठेवलं तर म्हणजे रिस्कीच आहे, काही छोटं मोठं काही इन्सेक्ट्स असू शकतं आणि मग आपल्या इतर गोष्टी पण असतात फ्रीजमध्ये, त्यामुळे शक्यतो मी तयार जेवण फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण कधी कधी दूध वगैरे असतं, सो काळजी घ्यावी लागते. तर मी फ्लावर तर पूर्णपणे असा मोकळाच करून मगच फ्रीजमध्ये ठेवते आणि जर छोटासा असेल तर लगेच तो म्हणजे भाजीसाठी यूजच करून टाकते, ठेवत नाही तसाच फ्रीजमध्ये. तर बघा असं भाज्यांचं वगैरे माझं सगळं झालं आहे. तर आलं वगैरे सगळं व्यवस्थित स्टोअर करून ठेवते. तर ही अशीच सोपी साधी सोपी माझी पद्धत आहे. मी काय अशी जास्त वेगळी पद्धत वापरत नाही आणि काही वेगवेगळे असे ॲट्रॅक्टिव्ह किंवा तुम्ही म्हणाल असे दिखाऊ असे काही जास्त गोष्टी नाहीच आहेत माझ्याकडे. जे काही भांडी आहेत ना त्याच्यामध्येच मी ठेवून देते फ्रीजमध्ये. शक्यतो प्लास्टिकचे काही 2-4 बास्केट आहेत माझ्याकडे. आता हे जे तुम्ही बघताय मी फ्लावर ठेवते ते माझं केक बेकिंगचा जो बाऊल आहे तो आहे बीट करण्याचा क्रीम. सो मी तो आत्ता वापरण्यात काढला आहे. तर इन फ्युचर माझं प्लॅनिंग आहे बाकीच्या गोष्टी पण करण्याचं, तर बघू आता कधी होईल ते. ह्या गोष्टी जेव्हा माझ्या जे मी बेकिंगच्या बघते ना तेव्हा खूप असं हे होतं की आपण त्यावेळेस काय करत होतो आणि आत्ता आपण काय करतो आहे. पण असो, काही गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडतात, टर्निंग पॉईंट येतात. सो काही गोष्टी सुटून जातात, जे राहतात हातामध्ये त्याच फॉरवर्ड करायच्या असतात. तर बघू पुढे जसं असेल तसं. मी आता एवढं ठरवलं की ठरवत बसायचं नाही, काही गोष्टी ज्या होतील तशा त्या वेने घेत राहायच्या. तर असो. तर बघा आता आलेली आहे संक्रांत लवकरच. तर सर्वांची संक्रांतीची खरेदी झाली का मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझं जे काही असेल ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल.
बघा, आमच्याकडे एवढं संक्रांतीचं एवढं हे नसतं, कारण वौसा आमच्याकडे केला जात नाही, त्यामुळे संक्रांतीला स्पेशल असं काही मोठं केलं जात नाही किंवा नवीन कपडे वगैरे असं ना. बट बारामतीत आल्यापासून मला एक गोष्ट कळली की संक्रांत हा खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे जसं आमच्याकडे ना वटपौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते सौभाग्याचा सण म्हणून, तसं इकडच्या भागामध्ये संक्रांतीला खूप महत्त्व आहे. ॲक्च्युली आमच्या इकडे पण आहे, बट प्रॉब्लेम असा आहे की आमच्याकडे आमच्या घरामध्ये वौसा केला जात नाही, त्यामुळे तेवढं इतकं त्याला महत्त्व दिलं जात नव्हतं. पण मी इकडे आल्यापासून ज्या काही गोष्टी बघते आणि जसं की मी यूट्यूबवरती आल्यापासून ज्या संक्रांतीच्या रिलेटेड गोष्टी बघते, तर त्यामुळे ना मलासुद्धा आता अलीकडे ना ह्या 2-3 वर्षात मी सुद्धा खूप इम्पॉर्टन्स देते संक्रांतीला. सो कधीही मी संक्रांतीसाठी नवीन साडी असं घेतलं नाही, बट संक्रांतीनंतर जे काही हळदी कुंकू असतं ना, ते माझ्या पहिल्यापासून खूपच आवडीचं होतं. लहानपणी ना मैत्रिणींसोबत आम्ही हळदी कुंकू करायचो कॉन्ट्री वगैरे काढून, आणि तो काही दिवसच ते वेगळे असायचे. आईची साडी नेसायची, मैत्रिणी सगळ्या एकमेकी म्हणजे सगळ्याजणी आई साड्या नेसायच्या. मी सुद्धा आईची कोणती ना कोणती, बघा तिच्याकडे एवढ्या काही साड्या नसायच्या, पण त्यातली त्यात जी छान असेल साडी ती नेसायची आणि छान असं असं हळदी कुंकू करायचं. तुमच्याही अशा काही हळदी कुंकवाच्या मेमरी असतील तर नक्की कळवा. तर बघा, अशा छान प्रकारे माझ्या भाज्या नीट करून झाल्यात, निवडून झाल्या, सॉर्ट आउट करून. आता मी ह्या फ्रीजला व्यवस्थित लावून देणार आहे. सो मला एक आणखीन एक तुम्हाला विचारायचं की हळदी कुंकूसाठी काय वाण द्यावं, मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि शक्यतो असं वाण मला पाहिजे युनिकही असावं, अफोर्डेबलही असावं आणि त्यातले त्यात दुसरी गोष्ट म्हणजे की बल्कमध्ये जास्त क्वांटिटीमध्ये आपण सुवासिनी बोलवल्यानंतर त्यांना देता यावं. कारण आता माझ्या बऱ्यापैकी इथे फ्रेंड सर्कल पण वाढलेलं आहे आणि मला ना असं कुणाला नाराज करायला नको वाटतं की एकाला बोलवायचं एकाला नाही. सो मला सांगा, नक्की सजेस्ट करा की मी हळदी कुंकूसाठी काय वाण देऊ शकते कमेंट बॉक्समध्ये. माझासुद्धा विचार सुरू आहे, मी जे घेईल ते तर तुम्हाला कळवेल, पण तुमच्या कमेंटमधून जर काही मला आवडलं तर नक्कीच छान वाटेल मला. सो बघा, आज संध्याकाळच्या जेवणासाठी मी बनवलेले आहे. मी मेथीची भाजी दुपारी निवडली, तर म्हटलं चला आज मेथीचे पराठे बनवूया किंवा थेपले आपण म्हणतो ते. तर छान असे बनवले होते आणि मुलांना तर प्रचंड आवडले. माहिती आहे, पहिला भाजल्यापासूनच दोघांची सुरुवात झाली. पहिले स्वामींना नैवेद्य दाखवला की मुलं खायला बसली. पहिला जो पराठा होता तो स्वामींसाठी गेला नैवेद्य, कारण आता सगळेच स्वामी सेवेला खूप इम्पॉर्टन्स देतात घरात. तर मग मेथीचे पराठे आणि त्याच्यासोबत जे काही अलीकडे पूजेचे वगैरे नारळ होते 3-4, तर त्यातले 2 नारळाची छान अशी चटणी बनवली. तर गोड पदार्थ बनवायचा तर म्हटलं तेवढं सगळ्या गोष्टी नव्हत्या. सो म्हटलं की चटणी बनवूया, बरेच दिवसात बनवली नाही आणि थेपल्यांसोबत छान वाटेल खायला, म्हणजे त्याचं जे काही कॉम्बिनेशन आहे ते तर खरंच मुलांना आवडलं आणि खूप एन्जॉय केलं त्यांनी आणि आजचा बेत खूप छान असा झाला. सो हा आहे नेक्स्ट डेचा व्हिडिओ.
हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी.
तर बघा, ह्याचं काय करावं मला काही कळत नाही. असाच तो क्लासमध्ये सुद्धा, शाळेतसुद्धा मिसला त्रास देतो. डान्स अजिबात करत नाही, करणाऱ्या मुलांच्या खोड्या काढतो आणि सगळं डिस्टर्ब करतो. खूप कंप्लेंट केलेत मिसने, पण आता काय करणार. आता बघू, त्याला करावं वाटलं करेल, नाही तर नाही. तर असा होता आजचा एकंदर vlog. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.